जिल्ह्याच्या विविध भागात रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या सुभाष काळे आणि सागर साळुंखे या दोघांना पोलिसांनी गजाआड केलं. त्यांच्याकडून सुमारे 14 तोळे सोन्याचे आणि 1.25 किलो चांदीचे दागिने असा 21 लाखांचा ऐवज ताब्यात घेण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूवाडी पोलिसांच्या पथकानं संयुक्तरित्या कामगिरी करत 15 घरफोड्या उघडकीस आणल्या.
शाहूवाडी पोलीस ठाण्यातील अंमलदार समीर मुल्ला यांना एका घरफोडी चोरट्याबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूवाडी पोलिसांचं पथक सांगली फाटा परिसरात टेहळणी करत होतं. mahadik पेट्रोल पंपजवळ पोलिसांनी लावलेल्या सापळ्यात चोरटा सुभाष काळे अडकला. त्याच्याकडं 2 तोळे वजनाचे 1,71,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने सापडले. सुभाष काळेला अटक करून त्याच्याकडून माहिती घेतल्यानंतर त्यानं 3 साथीदारांसोबत शाहूवाडी, कोडोली, वडगाव, हातकणंगले, इस्पुर्ली आणि कागल अशा 15 ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यानंतर शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे, गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रवींद्र कांबळे, संजय जानकर, अमोल तेली यांच्या पथकानं चोरटा सागर साळुंखे याला सांगली पोलिसांकडून ताब्यात घेतलं. त्यानंही Kolhapur आत येऊन घरफोडी केल्याचं सांगितलं. या दोघांकडून सुमारे 14 तोळे सोन्याचे आणि 1.25 किलो चांदीचे दागिने आणि 4 चाकी गाडी असा 21 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणातील अन्य चोरट्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई अंमलदार हिंदुराव केसरे, अमोल कोळेकर, संजय पडवळ, अरविंद पाटील, नवनाथ कदम, अमित सर्जे, सतीश सूर्यवंशी, सुशील पाटील, राजेंद्र वरंडेकर, हंबीर अतिग्रे, राजेंद्र ताटे यांनी केली.